आपण काय पाहिलं होतं तर मार्केटने आजचा म्हणजे कालचा लो जो होता तो ब्रेक करताना एखादा बेअरिश पॅटर्न दिसला आपल्याला तर त्यामध्ये आपण एंटर करत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की कंटिन्युअसली मार्केट फॉल झालं आणि ज्या लेवलला आपण सांगितलं होतं इथं एक सपोर्ट आहे 84,000च्या, त्याच 84,700 त्याच लेवलला मार्केटने एक सपोर्ट घेतला. त्यानंतर मार्केट तिथूनच वर गेलेलं आहे. हे Sensex मध्ये झालं. आता निफ्टीमध्ये पण तुम्ही पाहू शकता की काल आपण सांगितलं होतं की 26,000च्या खाली जर एखाद्या बेअरिश पॅटर्नने आपल्याला एंट्री भेटली तर आपण त्यामध्ये पुट साईडसाठी एंटर करायचं आणि आपल्या खूप स्टुडंट्सनी त्यामध्ये एंट्री केली आणि चांगला प्रॉफिटही जनरेट केलेला आहे. तुम्ही पाहू शकता की बरोबर याच लेवलपासून आपण ग्रुपला ही लेवल शेअर केली होती की 25,900ची, तिथनं मार्केट सपोर्ट घेऊ शकतं. आणि तुम्ही पाहू शकता की याच लेवलवर मार्केट थोडा वेळ इथं सस्टेन झालं आणि तिथनंच नंतर वरही गेलं. आणि पुन्हा एकदा काय झालंय मार्केटने आज तर 26,000च्या लेवलला काय झालं, इथं एक शूटिंग स्टार बनवला. आता हा काय तर हा एक बेअरिश पॅटर्न आहे, बरोबर. तर आता आपल्याला काय करायचं तर मार्केटमध्ये आता उद्या आपल्याला अनालिसिस कसं करायचं आहे किंवा उद्या मार्केट कसं रिॲक्ट होऊ शकते हे आपल्याला पाहायचं आहे. आता निफ्टीमध्ये आपण काय करणार आहे तर आजचा जो हाय आणि लो आहे आपण तो पहिल्यांदा मार्क करून घ्यायचा आहे. आजचा हाय किती होता तर 26,067 आणि लो किती होता 25,892. आज कोणती कॅन्डल बनलेली आहे तर ही एक लॉंग लेग डोजी सारखी कॅन्डल आहे किंवा याला तुम्ही स्पिनिंग टॉप म्हणू शकता. की या कॅन्डलचा अर्थ काय होतो तर इनडिसिजन कॅन्डल आहे. याच्यामध्ये काय झालं आज की बायर्स आणि सेलर्स या दोन्ही लोकांचा डॉमिनन्स जास्त होता, त्यामुळे मार्केट काय झालं तर वरही गेलं नाही आणि खाली जास्त आलं नाही, बरोबर एका लेवलला सपोर्ट घेतला. आणि मार्केटने डेलीला काय केलं तर या लेवलला बघा इथं एक सपोर्ट होता खूप चांगला, बरोबर आज तिथं काय केलंय त्याच लेवलपासून एक सपोर्ट घेतलेला आहे. 1 आवरला टाइम फ्रेमला तुम्ही पाहू शकता तिथेच आपला एक सपोर्ट आहे आणि 15 मिनिट्सला पण पाहू शकता, 5 मिनिट्सला तर आहेच. मग आता आपल्याला याच्यामध्ये काय करायचं तर उद्या मार्केट ओपन झाल्यानंतर समजा मार्केट फ्लॅट ओपन झालं, फ्लॅट ओपनिंग ही खूप महत्त्वाची. फ्लॅट ओपन म्हणजे काय की ऑलमोस्ट एक 20, 25, 30 पॉईंट प्लस किंवा मायनस ओपन होणं, याला फ्लॅट ओपनिंग म्हणतात. मग ते ओपन झाल्यानंतर मार्केट समजा याच लेवलला कुठेतरी असेल की 25,970 किंवा 25,990 एक्सेट्रा प्राईजला जर मार्केट असेल तर आजचा जो लास्टचा हाय बनवला होता इथं शूटिंग स्टार काय आहे 26,000ची लेवल, 26,000च्या लेवलच्या वर जर समजा एखादा बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न बनला विथ गुड व्हॉल्यूम तर तिथं आपल्याला काय करायचं तर कॉल साईडसाठी अपॉर्च्युनिटी भेटू शकते. हे कधी होणार आहे जेव्हा फ्लॅट ओपन होईल याच्या वर जाईन, लक्षात घ्या फ्लॅट ओपन होऊन वर जाणं गरजेचं आहे. जर गॅप अप ओपन होऊन वर गेलं तर काय होऊ शकतं की 26,000च्या समथिंग लेवलपासून या लेवलपासून मार्केट पुन्हा एकदा डाऊन साईडला येऊ शकतं जर गॅप अप झालं.
हा चान्सेस मार्केटमध्ये आहे. त्यामुळं मार्केट फ्लॅट ओपन होऊन जर 26,000च्या वर गेलं आणि तिथं एखाद्या 5 मिनिटला आपल्याला एखादा बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न मिळाला विथ व्हॉल्यूम 5 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वर किंवा तिथं त्याच्या जवळ क्लोजिंग असेल तर आपण तिथं कॉल साईडसाठी विचार करायचा. आणि आपले स्टॉप लॉस काय खूप छोटा असणार आहे. मी तुम्हाला सांगितलेलं स्टॉप लॉस आपण कुठे लावायचा यामध्ये, आलं लक्षात. त्यानंतर समजा मार्केट फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप डाऊन ओपन झालं, त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर ही जी आजचे लो आहे किती 25,900 या लेवल समजा जर मार्केटने ब्रेक केली आणि पुन्हा एकदा इथे जर एखादा बेअरिश कॅन्डलस्टिक पॅटर्न भेटला 5 मुव्हिंग ॲव्हरेजला तेव्हा आपल्याला इथं पुट साईडसाठी ऑपॉर्च्युनिटी भेटू शकते. आता याच्यामध्ये जे 60-70 पॉईंट आहे, तुम्हाला असं वाटेल की मग एवढा वेळ आपण वेट करायचा का, तर वेट करणं का गरजेचं आहे. तुम्ही इथं पाहू शकता मार्केट ऑलमोस्ट या लेवलमध्ये साईडवेज झालेलं होतं, म्हणजे ही लेवल ब्रेकही करत नव्हतं आणि कधीपासून आलं तर ऑलमोस्ट 9:30 पासून ही लेवल ब्रेक कधी केली ऑलमोस्ट 3 वाजेपर्यंत, म्हणजे आजचा पूर्ण दिवस मार्केट याच लेवलमध्ये खेळले. मग आता उद्या काय होईल, समजा उद्या इथेच एखाद्या याच लेवलमध्ये समजा आपल्याला पुट साईडसाठी एंट्री भेटली तर आपल्याला इथे एंटर नाही करायचं. आपल्याला परफेक्ट एंट्री कधी घ्यायची की आजचा जो लो होता 25,900 याच्या खाली समजा एखाद्या बेअरिश कॅन्डलस्टिक पॅटर्न बनत असेल तर आपल्याला पुट साईडसाठी तिथं आपल्याला ऑपॉर्च्युनिटी भेटू शकते. आलं लक्षात. त्यानंतर अजून एक सिनारिओ असाही होऊ शकतो मार्केटमध्ये उद्या की ही जी 25,900ची लेवल आहे पुन्हा जर इथं एखादा स्ट्रॉंग बुलिश पॅटर्न बनला कॅन्डलस्टिक पॅटर्न तर तिथं आपण पुन्हा एकदा 100 पॉईंटसाठी रॅली करू शकतो किंवा 100 पॉईंट आपण इथं कॅप्चर करू शकतो या लेवलला 25,900च्या. तुम्ही 1 आवर टाइम फ्रेमला जरी पाहिलं ना तरी आज तुम्ही पाहू शकता की इथेच बरोबर एक हॅमर पॅटर्न बनलेला आहे आणि पूर्वी पण इथं मार्केटनी सपोर्ट घेतलेला आहे. त्यामुळे ही लेवल खूप महत्त्वाची. आज काय झालं, काल आपण जी लेवल पाहिली होती की 26,000ची त्याच्या खाली आपण पुट साईडसाठी जायचं, बरोबर मार्केटने तिथं खाली येऊन 100 पॉईंटची आपल्याला तिथं रॅली दिली. त्यानंतर आता उद्या काय करायचं आपल्याला, मी तुम्हाला सांगितले की फ्लॅट ओपन झालं आणि त्यानंतर 26,000च्या निफ्टी 26,000च्या वर जर एखादा बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न आपल्याला भेटत असेल तेव्हा आपल्याला त्याचे कॉल साईडसाठी एंटर करायचं आहे. आणि एंटर करताना पण काय करायचं आहे, कायम लक्षात ठेवा, एंट्री या लेवलची पाहिजे किंवा अशा पद्धतीची पाहिजे. बघा इथं एक हॅमर बनतोय किंवा तुम्हाला एखादा बुलिश मारोमोजो बनेल किंवा what ever pattern, तुमची एंट्री ना इथे असली पाहिजे बरोबर या लेवलला इथे, आणि तुमचा स्टॉप लॉस हा एवढा आला पाहिजे 5 मिनिट टाइम फ्रेमला. आता तुम्ही बघा, मी समजा यामध्ये एंटर केलं असतं कधी, निफ्टीमध्ये मी बरोबर 2 वाजता मला एंट्री करायची होती, तर मी काय केलं असतं, अप्लाय नाही करून देत, ठीक आहे. आता इथे एंटर केलं असतं 25,923ला एंट्री केली असती, माझा स्टॉप लॉस किती होता 25,906, म्हणजे ऑलमोस्ट फक्त 17 पॉईंटचा माझा स्टॉप लॉस होता. तुम्ही पाहू शकता मार्केट पहिल्यांदा आपण समजा इथे कोणत्याही इथे या लेवलला कुठेही एंट्री केली असती. आता इथे एंट्री करण्याचं एक कारण काय होतं, मी तुम्हाला सांगितलं की 5 moving average bullish pattern plus एखादा बुलिश व्हॉल्यूम, बरोबर या कॅन्डलला इथं बुलिश व्हॉल्यूम होता, आपण एंटर केली असती, प्राइस फुल पहिल्यांदा वर गेली, त्यानंतर खाली आली आपल्या एंट्रीच्या लेवलला, बरोबर, आणि तिथनं पुन्हा एकदा बघा प्राइस अजून जास्त वर गेली. मग यामध्ये काय झालं की तुम्ही पाहू शकता की आपला स्टॉप लॉस किती छोटा होता, आपल्याला घाबरण्याचं मार्केटमध्ये कारणच नव्हतं. समजा मार्केट इथनं वर जाऊन पुन्हा एकदा रिव्हर्स आला असतं तरी पण आपला स्टॉप लॉस किती झाला असता, ऑलमोस्ट <coughs> सॉरी 16 ते 17 पॉईंटचा. मग तुम्ही विचार करा, जे आपण डेलीला खूप लोक लॉस करतात 1-1 2-2 हजाराचे 3-3 हजाराचे, ते इथं होणार आहेत का, तर अजिबात नाही होणार. तुम्ही एकदा ही ट्रिक यूज करून बघा. या ट्रिकमध्ये तुम्हाला काय काय फायदा होणार, तर तुमचा स्टॉप लॉस छोटा होणार आहे, तुम्हाला एंट्री खूप एक्झॅक्ट लो लेवलला भेटणार आहे. आता तुम्ही इथे कुठेतरी एंटर करण्याऐवजी तुम्ही एंटर कुठे केले तर इथेच केले, हे आपल्यासाठी फायद्याची बाजू आहे. आलं लक्षात? आता उद्या जर 26,000च्या वर एखादा बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न बनला, मी तुम्हाला आता दाखवलं की कशा प्रकारे बनला पाहिजे, हे खूप इम्पॉर्टंट आहे. एखादी मोठी ग्रीन कॅन्डल बनली तर तिथं एंटर करू नका. आता कशा पद्धतीने तुम्हाला सांगतो की खूप मोठी ग्रीन कॅन्डल असेल की आपल्याला त्यामध्ये <coughs> आता बघा या पद्धतीची, उद्या समजा 5 मिनिटला तुम्हाला अशी एखादी कॅन्डल भेटली. आता तुम्ही विचार करा या कॅन्डलला तुम्ही जर एंटर कुठे करणार आपण, स्टॉप लॉस किती मोठा होईल, ऑलमोस्ट 182 म्हणजे याच्यामध्ये 18 आणि 21, ऑलमोस्ट याच्यामध्ये आपल्याला 39 40 पॉईंटचा स्टॉप लॉस, हा स्टॉप लॉस खूप मोठा झाला असता. मग अशा कॅन्डल्सला आपल्याला अवॉइड करायचं. एखादा हॅमर भेटत असेल किंवा मी तुम्हाला आता त्या प्रकारे दाखवली की तशा पद्धतीमध्ये जरी एखादा आपल्याला पॅटर्न भेटला तरी आपल्यासाठी वेल अँड गुड आहे. आलं लक्षात? तेच आपण आता शूटिंग स्टार एखादा बेरिश पॅटर्न आपण सांगितले की 25,900च्या खाली आपल्याला बेरिश पॅटर्न पाहिजे, तर तो कसा पाहिजे आपल्याला, तर सेम या पद्धतीने बघा. किंवा असा एखादा शूटिंग स्टार, <clears throat> याचा हाय माझा स्टॉप लॉस राहील आणि एंट्री पॉईंट याचा लो. मार्केट माझ्या अगेन्स्ट जरी गेलं तरी माझा स्टॉप लॉस हा खूप छोटा आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता 25,989ला माझी एंट्री आहे आणि स्टॉप लॉस किती आहे 26,000, म्हणजेच 11 पॉईंटचा स्टॉप लॉस आहे फक्त, एकदम छोटा स्टॉप लॉस.
याच्यात किती रिस्क कमी आहे. यामुळे काय होईल, तुमची रिस्क पूर्णपणे मॅनेज होईल आणि तुमचे ट्रेड ही खूप चांगले प्रकारे भेटतील. कधी कधी काय होते की एखादा प्राइस किंवा स्ट्राईक प्राइस तुम्ही 10 रुपयाला पाहता, 10 रुपयापासून 100 रुपयाला जाते आणि आपण कुठेतरी 70-80 रुपयाला एंट्री केलेली असते. माझं म्हणणं तुम्ही 10-20 मध्येच एंट्री करायचं पहा. जे मोठे मोठे इन्स्टिट्यूट्स लोक वर्क करतात ना मार्केटमध्ये, ते या प्रकारे करतात. याला सिम्पल कॅन्डलस्टिक अनालिसिस म्हणतात. यामुळे तुम्हाला काय होईल, मार्केटचं स्ट्रक्चरही समजायला लागेल. निफ्टी समजलं सगळ्यांना? एकदा चॅट्समध्ये सांगा मला, म्हणजे मला Sensex बद्दल तुम्हाला सांगता येईल.
हो सर.
आता तुम्ही पाहू शकता यामध्ये निफ्टीमध्ये बनलाय एक स्पिनिंग टॉप किंवा लॉंग लेग डोजी, पण Sensex काय बनलाय तर एक हॅमर पॅटर्न बनला. आता हॅमर पॅटर्न काय आहे तर हा एक बुलिश पॅटर्न आणि तो तुम्ही पाहू शकता की एक अपट्रेंड लाईनवर बनलेला आहे किंवा या लेवलला इथे एक अपट्रेंड लाईन होती बघा, बरोबर. आता अपट्रेंड लाईनवर बनल्यामुळे काय आहे तर आपण याच्यामध्ये काय करणार आहे, याचा हाय मार्क करायचा आजचा आणि याचा लो. त्यानंतर वन आवर टाइम फ्रेमला पाहिलं, मार्केट बघा याच लेवलमध्ये खेळलेलं आहे आज. ऑलमोस्ट 500 पॉईंट्समध्येच मार्केटने आज प्लस मायनस केलेला आहे. त्यानंतर 15 मिनिट्सला आलो, इथेच या नियर सपोर्ट घेतला. त्यानंतर 5 मिनिट्सला पाहूया. आता आपल्याला काय करायचं आहे उद्या Sensex जेव्हा 85,267 म्हणजे ही जी लेवल आहे, आजचा जो हाय होता 3 डिसेंबर आजची तारीख, आजचा जो हाय होता याच्यावर जर एखादा बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न बनला विथ व्हॉल्यूम आणि 5 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वर, तर आपल्याला कॉल साईडसाठी अपॉर्च्युनिटी भेटू शकते. आणि टार्गेट काय असेल तर ऑलमोस्ट याच्यामध्ये मला वाटतं की या लेवलपर्यंत तर मार्केट जाईनच 535 पर्यंत, कारण की Sensex 200 ते 300 पॉईंटची रॅली ही खूप इझी असते. आलं लक्षात? 85,535 पर्यंत मार्केटला आपल्याला कॉल साईडसाठी अपॉर्च्युनिटी भेटू शकते. जसं जसं तुमचा ट्रेड वर जाईल तर प्राइस किंवा स्ट्राईक प्राइस मुवमेंट करेन, त्यानुसार तुम्ही स्टॉप लॉस ट्रेल करत जा. त्यानंतर समजा मार्केटमध्ये अपसाईडला न जाता किंवा मार्केट बुलिश न होता समजा बेअरिश झालं, इथं फ्लॅट ओपन झाला, लक्षात घ्या मार्केट समजा फ्लॅट ओपनिंग झाली की Sensex उद्या आज कसं फ्लॅट क्लोजिंग झाली बघा 31 पॉईंट्स, एकदम फ्लॅट क्लोजिंग आहे. उद्या समजा याच लेवलला इथे कुठेतरी आपल्याला ट्रेड भेटला, ही लेवल लक्षात ठेवा 85,000च्या याच्या खाली जर आपल्याला एखादा बिअरिश कॅन्डलस्टिक पॅटर्न मिळाला With red volume, red candle. तर आपल्याला याच्यामध्ये पुट साईडसाठी अपॉर्च्युनिटी भेटू शकते. आपलं टार्गेट काय असेल? ऑलमोस्ट 84,700, म्हणजे तुम्हाला यामध्ये 300 पॉईंट्सचं इझिली टार्गेट मिळू शकतं. आलं लक्षात? समजा गॅप अप झालं, आता आपली जी ही लेवल आहे 85,267, ही जी गॅप अपची लेवल आहे, या सिनेरिओमध्ये काय करायचं, जेव्हा आपल्या टार्गेट जवळच मार्केट ओपन होतं तेव्हा थोडंसं वेट करणं गरजेचं आहे. ॲटलिस्ट तुम्ही 9:45 किंवा 10 वाजेपर्यंत वेट करा. त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये एखादा परत एकदा पॅटर्न भेटतं का 5 मिनिट्सवर हे चेक करा. 5 मिनिट टाइम फ्रेम ही इंट्राडेसाठी खूप बेस्ट आहे. याच्यामध्ये तुमचे स्टॉप लॉस छोटे असतात आणि तुम्हाला चांगले टार्गेट अचीव करू शकता. या लेवलला समजा गॅप अप झालं तर इथे तुम्ही आपल्याला वेट करायचं 1 आवर, त्यानंतर मी अपडेट करेलच तुम्हाला की आपण आता पुढचे ॲक्शन काय घेऊ शकतो किंवा काय नाही. स्पेसिफिक लेवल स्पेसिफिक ट्रेड करणं चालू करा. उगाच रेड कॅन्डल बनली म्हणजे पुट घ्यायचा आणि ग्रीन कॅन्डल बनली म्हणजे कॉल घ्यायचा, असं आपल्याला करायचं नाही. समजा मार्केट 85,000च्या या लेवलला ओपन न होता गॅप डाऊन ओपन झालं आणि इथे कुठेतरी ओपन झालं 84,800 <coughs> किंवा 900, तेव्हा आपल्याला ट्रेड पूर्णपणे अवॉइड करायचे. मग आपण आपले ट्रेड कुठे बनणार आहेत, तर ही जी लेवल आहे 84,700ची लेवल, याच्या खाली समजा एखादा बेअरिश कॅन्डलस्टिक पॅटर्न बनला तेव्हा आपल्याला त्यामध्ये पुट साईडसाठी अपॉर्च्युनिटी भेटू शकते. आलं लक्षात?